आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईतल्या पाणीबाणीची. मुंबईकरांच्या तोंडचं पाणी पळायची वेळ आली आहे, कारण मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात तलावांमध्ये केवळ तेहतीस टक्केच पाणीसाठा शिल्लक असताना आता केंद्र सरकारच्या नव्या नियमांना विरोध करण्यासाठी मुंबई वॉटर टँकर असोसिएशननं संपाचं हत्यार उपसलंय. मुंबई महापालिकेनं केंद्रीय भूजल प्राधिकरणाचे नवे नियम लागू केल्यानं टँकरनं पाणी पुरवठा करणाऱ्यांना आता विहिरी आणि बोरवेल्समधून पाणी उपसा करण्यासाठी महापालिकेची एनओसी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे या निर्णयाविरोधात गुरुवार दिनांक दहा एप्रिलपासून मुंबई वॉटर टँकर असोसिएशननं बेमुदत संपाचा निर्णय घेतला आहे. तर या संदर्भात आता आशिष शेलार यांनी केंद्राला पत्र पाठवत मुंबई महापालिकेवर निशाणा साधलाय. टँकर चालकांची महापालिकेकडून अडवणूक आणि छळ केला जातोय असा आरोप आशिष शेलार यांनी या पत्रातून केला आहे. तर मुंबईत टँकरनं कशा पद्धतीनं पाणी पुरवठा केला जातो आणि मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावातला पाणीसाठा नेमका किती आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सत्तर टँकर सत्तर टक्के टँकर हे मानखुर्द आणि शिवाजीनगर तसंच गोवंडीमध्ये या भागात पुरेशा दाबानं पाणी पोहोचणं कठीण आहे, त्यामुळे टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. मानखुर्द आणि गोवंडी परिसरात अनधिकृत नळ जोडण्या आढळून आलेल्या आहेत. अनधिकृत नळ जोडण्यांमुळे पाण्याचा दाबही कमी होतो असं महापालिकेचं म्हणणं आहे. त्यामुळे टँकर माफिया जलवाहिनीतून जोडण्या टाकून पाणी नेतात असाही महापालिकेचा आरोप आहे. पाण्याच्या चोरीमुळे कमी दाबानं पुरवठा होतो. एका टँकरसाठी रहिवाशांना मोजावे लागतात जवळपास दहा हजार रुपये. टँकर माफियांकडून संपूर्ण परिसरात पाण्यापायी प्रचंड लूट केली जाते. परिसरात पुरवठ्यासाठी महापालिकेचा कोट्यवधी रुपयांचा खर्च होत असतो. मुंबई महापालिकेची मान्यता असलेले जवळपास तीन हजार अधिकृत टँकर्स आहेत. प्रत्यक्षात मुंबईत चाळीस ते पन्नास हजार टँकर पाणी पुरवठा करतात. तर वॉटर टँकर असोसिएशनचे अध्यक्ष जसबीर सिंग बीरा यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
मगर उस गाइडलाइन में बैठ नहीं रहा. और स्टेट गवर्नमेंट चाहे तो उसमें बिठा सकती है, तो हम भी लेने, मैं तो रात को भी सी एम को लेटर लिखा, उनको मेल भी किया कि सर कोई रास्ता निकालो, हम लोग परेशान हैं क्यों हमारे को धंधा बंद करने में हमारा इतना नुकसान हो रहा है. ई एम आई भरना, ड्राइवरों को पगार देना, जितनी लेबर उनको पगार दो, ये तो थोड़े कि हमने ऐसे बंद किए, बंद हो गया तो पैसा नहीं देंगे, पैसा तो उनको देना पड़ेगा. जहाँ जहाँ वेल से हम पानी उठाते उनको पैसा देते, उनको देना पड़ेगा. गाड़ियाँ बंद, गाड़ियों के जो खर्चे वो चालू है, तो ये ये हमारे ऊपर ज़्यादा बोझ है. जितनी लेबर है, लेबर के आगे फैमिली है, उनको भी तकलीफ है. हम तो बंद करना चाहते ही नहीं. गए टाइम भी हमने बंद नहीं किया था, वो लोधा साहब ने गए टाइम बुलाया, हमने इमीडिएटली खोल दिया.
उन्होंने दो हज़ार तेईस से लेकर दो हज़ार पच्चीस तक कोई अभी सडनली इनको क्या हुआ क्या मालूम नहीं.
मी दहा ते पंधरा दिवस झाले. अ, अगोदर तर म्हणजे जरा थोडंफार यायचं, जसं अ, अर्धा हंडे पाणी भरलं एवढं आहे, ठीक आहे. पण आता सध्या फक्त पिण्यापुरतं दोन हंडे, चार हंडे, मग वापरायला काय करायचं? आणि बिल्डिंगमध्ये पाणी किती लागतं? मुलांना वॉशरूमला पाणी हवं आहे, मेन तर वॉशरूमचा प्रॉब्लेम आहे. आणि वॉशरूमला पाणी नसलं तर करणार काय? मग बायकांना, म्हाताऱ्या बायकांना सुद्धा बादल्या घेऊन, डबे घेऊन जावं लागते पाणी.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज दहा बारा दिवस झाले पाणी येत नाही, फक्त पिण्यापुरतं पाणी येते आणि मग वापरण्यासाठी पाणी खालून आणावं लागतं.
किती त्रास होतोय, किती बालद्या घेऊन जाव्या लागतायत दिवसाला? इथलं पाणी तरी व्यवस्थित आहे का?
इथले पाणी आहे व्यवस्थित, म्हणूनच सगळे घेऊन जात आहेत, पण सगळ्यांना भेटलं पाहिजे ना, मग थोडं थोडं जेवढं मिळेल तेवढं घेऊन जावंच लागतंय.
एक हफ्ता हो गया हम लोग पानी ही नहीं मिला. एक हफ्ता बैठ बैठ के अभी आंख भी नहीं दो, दो दिन हो गए, ये दो भर के लेके जा रहे के मैं आ रहा है. हमको पानी नहीं उधर ऊपर सात माला में पानी नहीं बोल के आया, वो उड़ता भी नहीं हमको. अभी किसको बोलने का, वो बाल बच्चा है, वो लोग को खत्म होता है. अभी सात माला है देखो ऊपर.
किती दिवस झाले? कितने दिन हो?
एक हफ्ता हो गया हमको पानी नहीं मिल रहा उधर.